आमच्यावर व्यवसाय करणार, आमच्या दुधावर. ह्या हरामखोर अवलादींनी आमचे लोकांना लोकांचं रक्त पेले. हो. मग शेतकरी यांना माया नाही, काय नाही, काय नाही, यांना कोणाची माया दया नाही, ना मराठ्यांची आहे, ना धनगरांची आहे, ना गोरगरीब ओबीसींची आहे, ना मुस्लिमांची, यांना कोणाची नाही, नुसता जातीवाद बस, दुसरं काहीच नाही. मारामाऱ्या लावायच्या आणि स्वतःची सत्ता साधून घ्यायची, मारामाऱ्या लावायच्या आणि स्वतःची सत्ता साधून घ्यायची, एवढंच काम आहे यांचं. विकास फक्त शब्द वापरायचा. अहो आणखीन त्यांना ते अं, अरबी समुद्रात तर छत्रपती शिवरायांचं स्मारक झालं नाही. हिंदुत्ववादी म्हणते स्वतःला, हिंदुत्ववादी म्हणते स्वतःला, छाताड बडून घेते. छत्रपती शिवरायांचं स्मारक नाही झालं तुम्हाला, ते इंदू मिल मधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक नाही झालं. आणि लोकांना फक्त शिकवायचं, भाषणात तेवढं म्हणायचं, हिंदू जमले हम कट्टर हिंदू आहे, हे भाषण ठोकायचे. आणि ओबीसी जमले, आमचा डीएनए ओबीसीचा आहे. अरे तुम्ही नेमके आहे कोणाचे? तुम्ही ओबीसीचे म्हणून त्यांना कळाना, हिंदूला कळाना, तुम्ही हिंदूचे आहेत. आम्हाला जातीवाद शिकायचे, ती बाया बरी लपून ठेवली इकडे, ती दुसऱ्या देशातली पळून आली ती कोण तिकडे कत केली नाही का आता आरक्षणाच्या आंदोलनात? हा तिकडे कुठे तिथं ती इकडे लपून ठेवली येईनी, आणि परत म्हणते आम्ही हिंदू आहे, हिंदुवादी. म्हणजे तुम्हाला आमचं वाटोळ करायचं का या राज्यातल्या आणि देशातल्या लोकांचं, आमच्या आमच्यात वाद लावून? शेतकरी आत्मा आहे, शेतकरी जगवणार आहे, त्यांना जगवायचं सोडून खुर्च्या जगवायसाठी तुम्ही आमच्या आमच्यात मारा मारायला लावा लागले. ओबीसी तर मराठ्यात, धनगरात मराठ्यात, आमच्या आमच्यात कुठा कुठा लावून देऊन मोकळे व्हायला लागले. काय विचार आहेत तुमचे डीप. त्यामुळे ना सामान्य जनतेने शहाणं होणं गरजेचं आहे. मला एवढं माहिती, सामान्य लोकांना शहाणं होणं खूप गरजेचं आहे. अशी लाट गोरगरिबांची कधी येणार नाही. गोरगरिबांनी याच्यात उडी मारा, स्वतः देणारे बना, आपला अन्याय बंद करा. म्हणजे एक शब्द या राज्यातून, म्हणजे महाराष्ट्रापासून ती पॅटर्न सुरू करू आपण, की महाराष्ट्रातून या राज्यातून आपला विचार सगळे राज्य घेतील, की आपल्याला वाटतं महाराष्ट्र पॅटर्न असा करावा की जी शब्द आहे तो कायमचा मोडून जाईल. तो शब्द असा आहे की बोलताना लोक बोलतात श्रीमंत श्रीमंत होत चालला आणि गरीब गरीब होत चालला. कारण श्रीमंताला मोठं करणारा गरीबच, जो गरीबाला मोठं होऊन देत नाही त्यालाच मराठी किंवा या राज्यातली जनता मतदान करते. म्हणून जो नेता किंवा जो श्रीमंत माणूस आहे सगळ्या जाती धर्मातला, तो गरीबाला मोठं होऊ देत नाही. मग तुम्ही त्याला मोठं का करता? गरीब त्याला मोठं का करता? जर तुम्हाला असं वाटतंय गरीब गरीब राहत चालला आणि श्रीमंत श्रीमंत होत चालला, एवढं एवढं जर तुम्हाला कळतंय तर मग गरीबाने श्रीमंताला एकदा पायाखाली टाका ना.
आणि आपलं स्वप्नच आहे ना, शेतकरी असू द्या, सगळ्या जाती धर्मातला गरीब असू द्या, ही लढाई गरजवंताची. मग तो मराठा असू द्या, धनगर असू द्या, मुस्लिम असू द्या, एकदा ह्या श्रीमंताला पायाखाली टाकायचं ठरवा ना. गरीब कसा मोठा होत नाही ते आपण बघू. गरीबाला कसं काय मिळत नाही, धनगरांना आरक्षण कसं मिळत नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सुटत नाहीत ते आपण बघू.
दादा, अनेक नेते जे राजकीय पक्षाशी संबंधित आहेत ते तुम्हाला येऊन भेटतायत. गेल्या आपण पाच सहा दिवसापासून पाहिलं तर खूप मोठी रीत तुमच्याकडे सुरू आहे. एकोणतीस तारीख तुम्ही दिली होती, मात्र ती तारीख परत बदलली गेली. पण एक हे जर सगळं पाहिलं तर पक्षामध्ये जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते देखील आज अस्थिर झालेत का? त्यांना देखील त्यांच्या अस्तित्वाची भीती वाटते का? म्हणून ते तुमच्याकडे येऊन भेटतायत.
तुम्हाला फक्त टीव्हीला दिसलेले दिसले, तुम्ही गेल्यावर लय टपूनच असते ती, तुम्ही गेल्यावर जास्त येते. हा, ते आधी बघत ते लय होत चाबरे येते, त्यांचा माणूसही दाणून होते का कोणते आधी एक ते म्हणतात मीडियावाले गेले सांगा मग भरपूर गाडी आले. म्हणलो ते गेल्यावर कसं काय आली गाडी, लय याच्यात मी चाबरापणा चालू आहे त्यांचा. हा, लय सात जण तुम्ही गेला, एक जण कशाचा, लय लय कलाकार लोक आहे ते. त्याच्यामुळं तिथं काय व्हायलंय याच्यापेक्षा लोकांना एक गोष्ट सहन होत नाही. आता आपण ज्या पक्षात त्या नेत्याला मोठं केलं, मग ते चार पाच सहा असते ते किती असतात, आता सहा झाले, एका एकाचे दोन दोन झाले, त्यांना तो शब्द सहन नाही होत की ज्या नेत्याला मोठं केलं ते आपल्या अंगावर घालायला लागले. माझी मागणी गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून, शेतकरी मोठा व्हावा म्हणून, गरीब शेतकरी नको राहायला, त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, कारण मी शेतकऱ्याचा पोरग आहे, मला काय राजकारण नाही करायचं. मग हे लोकांच्या लक्षात यायला लागलं आणि ते माझ्या विरोधात बोलायले. लोकांची इच्छा होत नाही तिथं थांबायची, तिथं होत नाही. आम्ही आम्ही हिंदू आहेत ना, आम्ही पण कट्टर हिंदू आहेत ना, मग हिंदूच हिंदूला कसं काय विरोध करतो आरक्षण द्यायला? मग आम्हाला नुसते गोटागोटी ढोलक काय तुम्ही? आम्हाला आम्ही कशाला आहेत? आम्ही हिंदू आहेत, आम्हाला आमच्या धर्माचा गर्व आहे, स्वाभिमान आहे, तो असला सुद्धा पाहिजे. पण आम्हाला याच्यातून एक कोड नाही उरगडलं. मारामारी करायच्या दिवशी, दांडके उचलायच्या दिवशीच मराठा पाहिजे काय? आरक्षणाचा विषय आला की बाकीचे हिंदूत येत नाहीत का मग आम्हाला विरोध करणारे? मग हिंदू जर तुम्हाला एक संघ राहावा वाटतो, हिंदू जर मोठा व्हावा वाटतो, तर हिंदूतला एक प्रचंड मोठा गट मराठ्यांचा, याला हिंदूच कसं काय विरोध करतो आरक्षणाच्या दिवशी? म्हणजे आमचे लेकरं मोठे व्हायच्या दिवशी तुम्ही आम्हाला विरोध करताय, आणि ज्या दिवशी मारामाऱ्या करायच्यात म्हणजे ज्याच्यात काही फायदाच नाही त्याच्यात आम्ही सगळ्यात पुढं, आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व आम्ही चालवतोय, आम्हाला छत्रपतींचे हिंदुत्वाचे विचार पटते ते आम्ही चालू. यामुळे लोकांना असं वाटायला लागले की आपल्या लेकराच्या मागणीसाठी हे लोक विरोध करायले, कशाला मोठं करायचं? मग तो भाजपचा आमदार असू नये, ते शिवसेनेचा मंत्री असू नये, तो राष्ट्रवादी असू नये, ते काँग्रेसचा असू नये, मोठं करायचं याला. आपले लेकरं मोठे करा. आणि तुम्हाला मी सत्य सांगतो आणि तळतळीने सुद्धा सांगतो की मराठ्यांनी आणि शेतकऱ्यांनी हेच डोक्यात ठेवणं सुद्धा लय गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद तुमचं लेकरू मोठे होण्यात असला पाहिजे. पक्ष मोठा करण्यात किंवा ते नेता मोठा करण्यात तुम्हाला आनंद असायला नाही पाहिजे. हे माझं प्रामाणिक मत आहे सगळ्यांसाठी. तुम्हाला आनंद असा वाटला पाहिजे की एखादा नेत्याला मतदान करून तुम्ही निवडून आणता आणि ती ज्या दिवशी विजयी होतो त्या दिवशी आपले लोक त्याच्या डोक्यावर गुलाल टाकतात. म्हणजे मतदान तर देतेच देतात, गुलाल टाकते, डीजे लावतेत आणि त्याला आपल्या खांद्यावर घेतात आणि नाचत. आमचे लोक काय आनंद आहे भाऊ तुम्हाला, काय मोठेपण वाटलं तुम्हाला त्याच्यात निवडून आणला. हे बघा, हे स्वप्न बघा मराठ्यांनी आणि शेतकऱ्यांनी, हे स्वप्न आपल्यासाठी गरजेचं आहे. कोणचं? तुमचं लेकरू अधिकारी व्हावं, तुम्ही शेतात काम करीत असायला पाहिजेत, सगळ्या गावकऱ्यांनी पळत तुमच्याकडे शेतात यावं त्या आई बापाकडं कष्ट करणाऱ्या, आणि त्यांनी सांगावं तुमचं लेकरू अधिकारी झालंय त्या आरक्षणामुळं. तुम्हाला त्या शेतातून गावात लोकांनी खांद्यावर उचलून नाचत आणावं, डीजे लावून गुलाल टाकावं, ते आनंद शेतकऱ्यांनी आणि मराठ्यांनी बघावं. तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा खरा आनंद ते असणार आहे. यांना कुठे निवडून आणतात, यांना खांद्यावर घेऊन नाचता बाद गेले. म्हणून हे लोकांचे जे आहे ना त्यांची मनस्थिती सगळ्या पक्षातल्या लोकांची सुद्धा बदलली आहे की चल जाऊ दे आता एवढ्या वेळेस पंच्याहत्तर वर्ष त्यांना दिलं ना, एक लाट आता सामान्यची आली ना, मराठ्यांनी एकजुटीनं मतदान करायचं, शेतकऱ्यांनी सुद्धा एकजुटीनं करायचं आणि एवढ्या वेळेस गरिबाच्या हातात सत्ता द्यायची. हे आता लोकांनी ठरवलं. म्हणून काही रातची येते तुम्ही गेल्यावर. आता त्यांनी ड्रोन बी लावले, रात्री ड्रोन आले, पुन्हा रातची आले ते आमच्यात. ड्रोनात बी त्यांना ते दिसत नाही वाटतं, फक्त आम्हीच दिसतो काय करतो. देवेंद्र फडणवीस ड्रोन येते, ते ड्रोन दुसरे नाहीत, कोणचे नाहीत, ते सरकारचे आहेत. शंभर टक्के सांगतो तुम्हाला. सगळ्या खोट्या अफवा आहेत, कोणाच्या आहेत, कोणाचे आहेत, कोणाचे आहेत, ते कोणाचे आहेत नाहीत, शोध लागत नाही. याचा अर्थ ते देवेंद्र फडणवीसांनी हेरगिरी करायला ठेवलेले आहेत. कारण ड्रोन इथंच कसं काय येते? आता आमचं खोटं ठरवलं असतं सगळ्यांनी, त्यांचाच एक आमदारांची बाईट की आमच्या तिकडे बी आले ड्रोन म्हणून. आता तुमच्या आमदाराचं तरी खरं जरा आहेत म्हणून आमचं खोटं ठरवलं, आम्हाला म्हणजे इमान गेलं. इमान का इमान तर का इथं सरपंचाच्या घरावर इतक्या खाली काय आले ते का डिझेल भरीत होय आम्ही इथं, इतक्या खाली इमान करताय काय? म्हणजे इतके बघा, पोलिसांचा बी तसा अहवाल गेला जणू सरकारला, कर्तव्य दक्ष गृहमंत्र्याकडं की ते इमान आहे, इमान आहे का? आता तुमच्या आमदारांनी सांगितले की मी ड्रोन बघितले, ते ड्रोनचे कॅमेरे हे टाकले, शूटिंग टाकल्यात. आता तरी खरं झालं तुमच्या लोकांचं तरी. आम्हाला तर येड्यातच काढणार आहे तुम्ही, मराठ्यांना, धनगराला, मुस्लिमाला, शेतकऱ्याला. आता तुमच्या याचं तरी खरं झालं. हे देवेंद्र फडणवीस ड्रोन आहेत, पण फडणवीस साहेब काहीच होणार नाही. हा, तुम्ही एक करू शकता त्या ड्रोनच्या माध्यमातून गोळ्या घालताना आम्हाला. आणि मी काय वरच असतो, तुम्हाला माहित नाही, त्या घराला हेच नाही, ते मधलं बॉक्सातलं मोड आहे, ते असं वाढायचं. कोणी येऊ शकतो, काही अडचण नाही. तुमच्या ड्रोननी गोळ्या घातल्या तरी मी वरच असतो बाहेर, काही काळजी करू नका देवेंद्र फडणवीस साहेब. तुमच्या सगळ्या चालीला पुरून उरायला माझा, मी नसलो तरी माझा मराठा समाज खंबीर आहे तुमचे पाठ पुरवायला. करा हेरगिरी, काय करायचं तुम्हाला.